Dharmaveer 2 या मूवीचा आज थिएटर्समध्ये सहावा दिवस चालू झालेला आहे. आजही प्रेक्षक या चित्रपटाला चांगली पसंती जी आहे देत आहेत. मागील एका घंट्याची जर रिपोर्ट सांगायला गेलं तर 2300पेक्षाही जास्त प्रेक्षकांनी या चित्रपटाचे बुकमायशोवरती तिकीट जे आहेत मागील एका घंट्यामध्ये जे आहे ते बुक केलेले आहेत. जे की आपण सहाव्या दिवसाच्या मनाने पाहिलं जर गेलं तर एक खूप चांगली कमाई या मूवीने केलेली आहे. लगातार 5 दिवस झालेले आहेत बघा आणि पाचही दिवसामध्ये चित्रपटाची कमाई 1 कोटींच्या वर जी आहे ती झालेली आहे. पाचव्या दिवशी जर रिपोर्ट सांगायला गेलं तर पाचव्या दिवशी मी म्हटलं होतं की 1 कोटी रुपयापर्यंत हा चित्रपट कमाई करेल, परंतु पाचव्या दिवशी चित्रपटाची कमाई जी आहे कमी व्हायची तर वाढलेली आहे. पाचव्या दिवशी या चित्रपटाने 1 कोटी 19 लाख रुपये कमवलेले आहेत. अशी टोटल 5 दिवसाची नेट कमाई या मूवीची 9 कोटी 19 लाख रुपये झालेली आहे. अशा प्रकारे या मूवीने टोटल इंडिया नेटमध्ये 5 दिवसामध्ये 9 कोटी 19 लाख रुपये कमवलेले आहेत आणि हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉसमध्ये 9 कोटी 50 लाखांच्या घरात गेलेली आहे. आजची जर सहाव्या दिवशीची रिपोर्ट सांगायला गेलं तर जशा प्रकारे हा मूवी कलेक्शन करताना दिसत आहे त्यावरून तरी आज सहाव्या दिवशी हा मूवी 1 कोटी रुपये जे आहे ते कमवू शकतो किंवा 1 कोटीपेक्षा जास्तच कमाई या चित्रपटाची सहाव्या दिवशीही असू शकते. तर तुम्ही हा मूवी जो आहे Dharmveer 2 बघितला आहे का नाही, नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.